Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा सासवडमध्ये विसावत असताना सासवड शहर केमिस्ट संघटनेमार्फत वारकऱ्यांसाठी 2000 चिवडा पाकिटांचं वाटप करण्यात आलं. यावेळी पुणे जिल्हा कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब भिंताडे, सासवड शहराध्यक्ष निलेश डाकले, सचिव बाबुराव जगदाळे, सासवड शहराध्यक्ष ललिता शेटे, संतोष ढमाळ, महिला अध्यक्ष पूजा भिंताडे, सोमनाथ मायदेव, संतोष कुंभार, संतोष ढमाळ, चेतन डाकले, सविता कुंभार, जितेंद्र गांधी, ओमकार कुंभार आदी केमिस्ट असोसिएशनच्या सभासदांच्या वतीने संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना 2000 चिवडा पाकिट वाटप करण्यात आले. यावेळी सासवड शहर केमिस्ट संघटनेच्या वतीने सर्व वारकरी भक्तांना शुभेच्छा देण्यात आल्या. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी आषाढी वारीला बाळासाहेब भिंताडे मित्र परिवारातर्फे पाणी वाटप व फल औषधं वाटप करण्यात येते. तीच परंपरा यावर्षी कायम राखून आम्ही उपवासाचा चिवडा यावर्षी वाटप केलेला आहे. धन्यवाद.
शिंदे उर्फ जगन्नाथ शिंदे यांच्या अध्यक्ष अखिल भारतीय औषध संघटना यांच्या प्रेरणेतून दरवर्षी आमच्या मेडिकल असोसिएशनतर्फे श्री बाळासाहेब भिंताडे यांच्या स्वखर्चातून वारकऱ्यांना अनेक प्रकारच्या सुविधा पुरवल्या जातात. तर त्यापैकी औषध वाटप आणि विविध प्रकारचे फळ अल्पोपहार वाटप असे उपक्रम राबवले जातात. यंदाही यावर्षी वारीतल्या वारकऱ्यांना त्यांनी 2000 चिवड्याच्या पॅकेटचे वाटप केले व ही परंपरा कायम चालू ठेवली आणि आपल्या संघटनेतर्फे काही ना काहीतरी वारकऱ्यांना मदत व्हावी या उद्देशाने यांचे कार्य अविरतपणे चालू असते. त्याला त्यांनी यावर्षीही मोठ्या उत्साहाने ते पार पाडले ना.
आज या ठिकाणी बाळासाहेब भिंताडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष यांच्या वतीने अल्प उपहाराचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असून याचा अतिउत्तमपणे लाभ या वारकऱ्यांनी घेतला. आपण या ठिकाणी बघू शकता, बाळासाहेब भिंताडे यांचा एक हात मदतीचा.
अखिल भारतीय अध्यक्ष माननीय जगन्नाथ उर्फ यांच्या मार्गदर्शनाखाली अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही संघटना कार्यरत आहे. या ते सर्व कार्यकर्ते करणे आम्ही काम दरवर्षी आम्ही आषाढी एकादशीला वारकरी मोठ्या सोपानदेव मंदिरामध्ये इथे मुक्कामाला असतोय, तर त्यांना दरवर्षी आम्ही आणि आमच्या सभा यांच्यातर्फे आम्ही वारकऱ्यांसाठी त्यांची व यावर्षी आम्ही सर्वांनी मिळून एक 2000 लोकांना उपवासाचा चिवड्याचे पॅकेट वाटप केलेलं आहे. व अशाच आपण मार्गदर्शनाखाली आम्ही दर तालुक्यातील लोकांच्या सोयीसाठी विविध प्रकारची शिबिरं घेतो व या शिबिरामध्ये जे काही लोक त्यांचे काय ऑफ सुद्धा आम्ही पूर्ववत करून देतो. व अशाच प्रकारचे जे काही त्याचबरोबर ज्या समाजात ज्या काही अडचणी असतील त्याही आम्ही मदतीने सोडवण्याचा अशाच आमची संघटना इथून काम कार्यरत राहील अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.